बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल ठिकाण अमरधाम रोड विक्रांती हॉटेल समोर येवला बटाव फोटो स्टुडिओ येवला शहरातील पारेगाव रोडवर असलेल्या हॉस्पिटलच्या पाठीमागे महावितरणाच्या पोलवरील तुटलेल्या तारांचा स्पर्श झाल्याने तीन मुख्य जनावरांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत असून गोरक्षकांनी देखील संताप व्यक्त केला आहे महावितरण शहरातील तारांचे ऑडिट करून ज्या ठिकाणी लोंबकळलेल्या व तुटलेल्या तारा असतील त्याची दुरुस्ती करावी व पुढील अनर्थ टाळावा अशी मागणी परिसरातील नागरिक करत आहे आज पारेगाव रोड इथे एकदम दुःखद अशी घटना झाली तीन मुख्य जनावरांचा जीव गेला एम एमईसीबी च्या या गलत कारभारामुळे गलत म्हणजे त्यांचं काय झालेलं आहे सगळ्या कोन्ही भागातल्या तारा आहे सगळ्या आहे आणि तरी मी विनंती करतो त्यांनी राहिलेले गरज आहे तिथं टाकावे व पुढील जीव जय गोमाता आज दुःखद घटना घडलेली आपल्या येवला तालुक्यातील येवला शहरात तर तिथं तीन गायीचा आहे ना महावितरणाचा भोळ कारभार व ज्या खाली लोंबलेला तारा आहे त्याच्यामुळं तीन गायींचा आहे ना मृत्यू मृत्यू झालेला आहे शॉट लागून तर महावित्तरांनी याची दखल घ्यावी व हीर काही मुलं अकॅडमीची मुलं प्रॅक्टिस बी करतात तर उद्या मोठी घटना होण्याच्या पहिले यांनी दखल घेतली पाहिजे ही गोरक्षकाकडून कळकळीची विनंती जय श्रीराम जय गोमाता